बघा लेकरू माझं किती कामाचं आहे. सकाळी जेसीबी आला होता ना, मग दस उकरले. मग इथं स्वाती आता माती वडायला लागली या. सण्या देतोय भुसा आणून. भाऊजी गेलं तर ना कावीला घेऊन दवाखान्यात. मग भाऊजीवरचं काम आता आमच्याच ह्याच्यावर आलं. काम करू लागतंय म्हणून स्वाती मला ये ये म्हणते, आहे का ना स्वाती?
मग
चिकुल थापायचं, माती ओढू लागायचं, फड लावू लागायचा, मटण शिजवायचं, निम काम तर मीच करते.
माती ओढू लागायची, पंजे करू लागायचं, मटण शिजवायचं, त्याच्यामुळं
हे बघा आला बघा अजून फोन. सण्यानं भुसा आणू आणू देतोय.
कुठं किती
हा, तेवढं लांब.
कसा बारका गार करी, एक नंबरच.
एक नंबरच
बारक्यापणी बारकोस खोर, त्याच व्हिडिओ पण आहेत बघा भटीवरला आमचं. बारक्यापणी बारका खोरं घ्यायचा आणि खोऱ्यानं माती वडायचा, गारा करायचा, चिकुल खेळायचा, लय त्याला नाद भटीचा. कसं असतं माहितीये का, काम केलं ना, कष्ट केलं ना तर माणूस तंदुरुस्त राहतो. पण आयतं खाल्ल्यावर माणूस तेवढा तंदुरुस्त राहत नाही.
तंदुरुस्त
तंदुरुस्त तंदूर.
तंदूर रोटी.
हा, आता माझ्या नशिबानं मला लय कष्ट केलं म्हणून मला दोन पैसे खायला घरी बसून आलं तेव्हा खुश आनंदित होती. पण आता सारखी दुःखी असते या, सारखी तकलीफ होती मला.
भाऊजी देऊ का खोर? खोर हे प- हे पत्रा आणायचं की अजून दोन तीन पाट्या,
तर भुसा बास ना ग. बरं चल दिसताय ना
दोन चार पाट्या.
कर कर. तर हा बघा ह्याला चून म्हणतात. तर ह्या चुनीमध्ये का ना इटांचा भुगा आणि कोळशाचा भुगा ती चाळ्याला असतो. कटाळा का नाना?
नाही नाही काय बसून उभा राहावं लागतं या.
हे मालक आहे तर बघा बसून भरावं लागतं.
हम्म.
ह्याच्यामध्ये धूळ अजिबात जाऊन द्यायची नसते. ही वाऱ्याच्या झोताला जितकं चाळल ना तेवढं का ना भटीला चांगलं चांगलं असतंय म्हणायचं थोडक्यात.
हम्म.
आणि धूळ जर गेली ना आतमध्ये तर भटी जाग्याला भिजते, त्यामुळं का नाही ह्याची लय काळजी घ्यावं लागते या चुनाची.
हम्म.
तर चला आपल्याला भुसाकडला जायचंय. आणि ह्याला म्हणतात बघा राबीट, ह्याला म्हणतात राबीट. ही फडामध्ये टाकायचं. समजा चिखल जर का नाही पातळ लय आला तर थोडी एखादी पाटी त्यात मिसळून घ्यायची, असा प्रकार आहे. आता इथं थापायला भुसा वापरतात चाळ्याला, पण आम्ही राबीटच वापरायचो इंदापूरला. तर बघा पंजे ह्याला म्हणतात. म्हणजे अशी ईट जी असते का नाही तर त्याला अशी करायची उन्हाच्या साईडला, म्हणजे ऊन इकडून निबार ऊन लागतं आणि निबार उन्हानं ही खालची पाठीमागली जागा वाळून जाते. तर चला पुढं. तर ह्याला म्हणतात बघा दबाव. तर ही दबाव का नाही चाळून ह्याची चून करायची असते. आता ही दबाव कशापासून, तुटफूट झालेली ईट किंवा कच्च्या इटा जे काय पण झालेलं असतं ना तर त्याला दबाव म्हणतात.
तर ह्याला खंगर म्हणतात, खंगर इट. ही का नाही करपलेली किंवा जास्त जळलेली इट असते ना, त्याच्यामध्ये राख कोळसा जास्त झा-, ते राख जास्त झाल्यामुळं, अं, अं, ती इट जरा करपते, इटाला इट चिटकते, त्यामुळे त्याला का नाही खंगर इट म्हणतात.
खंगरीत म्हणतात.
ह्या का इकडं राहिलं बघा. तर ही बघा कारखान्यावरली काळी राख. तर ही राख का ना कधी कधी का नाही इट थापायला पण घेतली तरी चालते किंवा इटा टाकायला बी चालते, नाहीतर भट्टीमध्ये, अं, ती हे असते का ज-, साखळी, त्या साखळीत पण भरायला ही चालते. म्हणजे चून थोडीशी कमी वापरली तरी चालतंय त्याला. आणि ह्याला म्हणतात राख. ही राख का नाही लय लांब आणावं लागते या, ही महाग पण असते या. ही शंभर, अं, शंभर, अं, विटाचा अंदाज घेऊन का नाही एक पाटी राख लावायची असते या. तर ही का ना आपण गाऱ्याबरोबर का नाही ती, अं, ही गाऱ्यामध्ये मिक्स करत असतो या. आता ह्यो झाला भुसा, तर ही भुसा आणि राख मिक्स करावं लागतं या. तर ही भुसा चाळायचा असेल आणि ही, ही चाळ आहे चाळून नेलेला, तर ह्यो चाळ आहे का नाही ते ह्याला घेऊन जायचं, काय म्हणतात ते भुसा, ते ह्याला ही चाळायला भुसा लय चांगला आहे बघा, ह्यातले बारीक आहे.
आपला
मला लय काम करू वाटतं व, पण काय सांगू तुम्हाला, थोडं मागणं घे,
आमच्या अंगात धरत नाही.
लय काम करू वाटतं मला, पण माझी कंबर बी दम धरत नाही ना. आता नवरा पण तेवढा साथ देत नाही. नवऱ्याला वाटतं की राधीना व्हिडिओ बनवून आयतं खायला भेटावं, बाकी काय नाही. आला बघा ट्रॅक्टर थोडस
चला आमची गाडी बसली का? चल मी जाऊ का?
जा, त्याला काय वजन नसतंय जास्त.
अगं लय हलकं आहे.
लय हलका आहे. पायात चप्पल बिपल घालते. खुरपायला जावं वाटतं तर आमच्या गावात खुरपानं नाही, ते भटीवर येऊ वाटतं तर एकटे काय येऊन पालतं पडू का इथं भटीवर, त्याला जोडीच लागते. हे भटीचं काम एकट्या माणसाचं नाही, त्याला दोघ जणच लागतात. आणि ही जर क-, ही जर ह्यातलं एक जर डोळ्यात गेलं का नाही, डोळ्याचं डायरेक्ट ऑपरेशनच आहे बघा. तर चला आता ही का नाही भुसा त्यांना द्यायचा. आता ही काय करणार, गारा वाढणार, गारा वाढणार. एक फोटो काढ.
बघ.
ही भुसा मिक्स करून घेणार, आळ गोल करणार आणि त्या आळ्यामध्ये पुन्हा, अं, राख टाकणार आहे ते. तर चला आता एक काम करतो, एक फोटो काढ माझा, कट कर.
हम्म.
हे राच्याला दिसत नाही म्हणून, राच्याला दिसत नाही म्हणून बल लावलाय. स्वातीला काळी भंगार आहे ना, दिसत नाही अंधारात. भाऊजी पळत पळत तिकडून यायचं आणि इकडं तिला हाणायचं म्हणून
मला थापायचं.
स्वातीलाच घेऊन जायचं आणि तिकडे नेऊन टाकायचं. त्यामुळे का ना रातच्याला बल लावलेला आहे.
लवकर उठावं लागतंय, अंधारात दिसतंय का काहीतरी?
हा तर आता आम्ही का नाही फड लावणार आहे आणि कसा फड लावतो ती तुम्हाला का नाही पुढच्या व्हिडिओ मध्ये दिसणार आहे. तर चला आता म्या तिला माती ओढू लागली असते बरं का, पण मला माती नाही ओढायला येत ना, कारण म्या कधी असलं माती ओढायचं हे ते काम केलंच नाही.
पप्पाच करायचं.
हा मी आपली बारकी लेकरं असल्यामुळं
आपल्या येतात. हम्म.
मी इटा थापायचं आणि फड लावायचं एवढं काम माझ्याकडे होतं. आणि पंजे करायचं कधी कधी जर स्वयंपाकाला किंवा गाऱ्याला उशीर झाला तर तीच पंजे ही करायचं. आमचं का नाही इटभट्टीचं जीवन का नाही लय सुखी आणि समाधानानं होतं. पण आता ते सगळं सुख कुणाची तर नजर लागली आणि ते सुख सगळं आमचं संपलं. लेकरं पण अशी बारकी चिरकी उघडी नागडी कशी असायची, पंजे कर हे कर ती कर. छकुली माझी शाळेत जायची, कावी बालवाडीत जायची, चिकुल थापला की पुरीला शाळेत सोडायला जायचं चालत. तोपर्यंत मी स्वयंपाक करायची, परत दुपारनं मग ही आराम करायचं आणि मी शाळेत आणायला कावीला जायचे, सण्या झोपून झोक्यामध्ये टाकायचा. लय मस्त जिंदगी होती आमची.
आता काय झालं?
आता पाक त्या जिंदगीला काडी लागली बघा कोळसा.
उलट आता चांगलं झालं.
काय आता काय नाही खाऊ वाटेना ना, काय व्हायना, सोन्याचा घास आहे समोर पण खाऊ पिऊ वाटेना. आणि पहिलं अन्न नव्हतं खायला. ती जी माणसं आता अं, म्हाताऱ्या माणसांच्या मुलाखती मी बघते, एक चॅनल आहे आणि ती मी कंटिन्यू बघत असते. तर त्या चॅनलवर का नाही बरेच चॅनल आहे ते असे, पण मी म्हाताऱ्या माणसांच्या स्टोऱ्या ऐकते. पहिल्या लोकांना खायला प्यायला नव्हतं बरं का, पण ती काय म्हणतात माहितीये का, पहिलं जीवन लय चांगलं होतं त्यांच्या काळातलं. म्हातारी माणसं सांगते ती की त्यांना मस्त लय जाच हाट होता, बरबडान फिरबडान काय बी खायचे.
पहिलं म्हणजे अं, नव्वद ऐंशी दशक,
नव्वदचा नव्वद दशकामधली तर मीच आहे.
नव्वद ऐंशी तेव्हा तर चांगलं होतं. मग आपलं सांगायचं, आपण अगोदरच्या काळात कसं जायचं?
आपल्या अगोदरची जी म्हातारी माणसं आहे सध्या नऊवारी घालतात. आता पंजाबी ड्रेस वाली नग आणि ती सहावारी वाली बी नग. त्याच्या अगोदरच्या जे नऊवारी घालत होती, पायजामा धोतर घालत होती, गांधी टोपी घालत होती ना, त्या लोक सांगतात त्यांची त्यांच्या जमान्यामध्ये बायकांना दुनियाचा जाच होता की टोपल्याला हात लावून त्याची भाकर सुद्धा मी खाऊ शकत नाही असं त्या बाया सांगतात. एकच त्यांना साड्या असायचे.
एका साडीवर त्यांना दिवस काढला. नवरा नवरीनं एकामेकाची थोबाड बघितली नाही, ती पण का नाही त्यांना आई बापानं दिन तसल्यापाशीच राहून संसार करून जाच काढून तरी ती माणसं म्हणतात की पहिला जमाना लय चांगला होता, आताचा काय वाईट आहे म्हणतात. आणि बरोबरच आहे बरं का, आताचा जमाना लय वाईट आहे. दोन पैसे आले की माझी आहे का नाही स्वाती? फक्त एकदा आता आमच्या स्वातीचा चिकूल सुटावा बस.
त्यांनी आशीर्वाद चांगला सपोर्ट जर केला तर माझं घर झालं म्हणजे आपलं नो टेन्शन.
आ, मला मला माहिती आहे स्वातीला का स्वातीचं घर नाही तर स्वातीचा वन बी एच के करून द्यायचं स्वातीला. मला माझं स्वप्नच आहे, माझ्याच्यानं झालं नाही ना. आता माझ्या नवऱ्यानं मला साथ दिला नाही, नाही तर माझं पण स्वप्न होतं स्लॅबच टाकायचं, पण ही लय
आणतो माझं. आता या
जे झालेल्या गोष्टींना कधी आठवलं नाही, त्याच्यामुळे ते झालं सगळं. पण मला वाटतं की स्वातीचं वन बी एच के व्हावं, माझं स्वप्न आहे.
एवढंच बास करणार आहे
काय कमी जास्त लागलं तर मी सुद्धा त्यांना थोडीफार मदत करल, कशानं करल ती पण तुम्हाला सांगते. जर माझं चांगलं असलं तर मी करल. माझं तर हे बघा हे असलंच चालू आहे, टेन्शन असलं की दोन पैसे कमवायला लगेच मी मागं घेते. माझं का ना मी जाऊ दे आता, मला काय सांगायचं नाही, मी चालली भुसा आणायला. काय म्हणताय भाऊ तुम्ही?
नव, पहिले दिवस चांगलं होतं हे आता न-
पहिले लोक उपाशी मरत होते पण लय चांगले होते. आता त्याला खायला भेटलं दारू आणि मटण, आणि बायको असली की आताची खुश सुखी, अंगाला तिकडं बुरा का लागना, लेकरं उघडी का बसना, ते आण घरात नका का नसना खायला, पण स्वतःची आई झाली तर बस असं असतंय.
अहो चटणी भाकर चव लागत होती. मग काय आता पहिल्यासारखं कष्ट राहिलं ना हो, ज्या त्या मिशनरी आल्या त्या.
आताच्या बायकांना एवढे सुखी आहेत, एवढं सगळं चांगलं आहे, सगळं घरामध्ये भेटतं, ते बायका एक सोडून का दोन दोन नवरा करतात आणि चांगला नवरा सोडून पळू पळू जाते ते.
काय करायचं
पहिल्या बायकांना जाच काढायच्या पण त्याच नवऱ्यापाशी म्हातार पण गाठायच्या, गाठत होत्या का नव्हत्या?
मग?
चला जाऊ दे, मला नाही एवढं काय.
जमाना बदललाय हो आता, पहिल्यासारखं नाही राहिलं.
हा जमाना बदलला.
आता वाटण येत आहे ना.